नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मजेत ना? मालिकेचा आनंद घेताय ना? घेतलाच पाहिजे. तर आता पार्थ आणि काव्या दोघंही बाहेर पुण्याला निघाले आहे, कारण आज काव्याचा पेपर आहे आणि पेपर उद्या आहे, पण ते आजच बाहेर पडले आहे. पण तिथे गेल्यानंतर दोघांमध्ये जोरदार भांडण होतं आहे आणि दोघंही एका रूममध्ये रा न राहता सेपरेट रूममध्ये राहणार आहे. तर चला काय झालं जाणून घेऊया. दोघंही गाडीमध्ये जात असताना मस्त अशा गप्पा चाललेल्या असतात. काव्या आपली भूतकाळ त्याला सांगते, पण त्यावरती पार्थला काहीच वाटत नसतं, कारण पार्थ आता तिच्यावरती संशय घेत नसतो. त्यानंतर दोघंही रूममध्ये जातात. काव्याही सारखी पार्थकडे बघत असते. आता पार्थला कळलेलं असतं की काव्याला माझ्याबद्दल काहीतरी फिलिंग वाटत आहे. पार्थ तिच्याशी थोडंसं बोलणं टाळतो. तर लगेच आता काव्या येते आणि पार्थला किस करते गालाला. तर लगेच पार्थ म्हणतो, अहो हे काय करताय तुम्ही? तर काव्या म्हणते, काही नाही हो, माझा बोक्का आहे ना घरी विसरून राहिला आहे ना आणि मला त्याची खूप आठवण येत होती म्हणून मी बोक्याला किस केलं. तर पार्थ म्हणतो, आता जर आपण दोघं जर एका मनात तो बोलतो, आपण जर आता एका रूममध्ये राहिलं ना तर आज काही काव्याचं अभ्यासाकडे लक्ष लागणार नाही आणि उद्या काव्याचा फायनल पेपर आहे, काही झालं तरी तिला तिचा अभ्यास कंप्लीट झालाच पाहिजे. तर पार्थ म्हणतो, हे बघा मी तुमच्याबरोबर एका रूममध्ये येथे राहू शकत नाही. पा काव्यामध्ये हे काय बोलताय तुम्ही पार्थ? पार्थ म्हणतो, खरं तेच बोलतोय, मी तुमच्याबरोबर एका रूममध्ये राहू शकत नाही, मी दोन रूमा बुक करतो, तुम्ही तुमच्या सेपरेट रूममध्ये राहा. आणि पार्थ फक्त हे काव्याच्या भल्यासाठी करत असतो, कारण त्याला वाटत असतं की काव्याचा अभ्यास कंप्लीट व्हावा म्हणून पार्थ दुसरी रूम बुक करतो आणि दोघंही वेगवेगळ्या रूममध्ये राहतात आणि काव्याचासुद्धा अभ्यास होतो. इकडे पार्थलाही दुसऱ्या रूममध्ये करमत नसतं, पण काव्यासाठी पार्थने हे केलेलं असतं. पुढील भागामध्ये नक्की काय होणार जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.